यांचा सत्कार होत आहे. थोडं कार्यकर्त्यांनी थोडस अंगावर येऊन थोडस.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, ओबीसी बचाव यात्रेचा.
ओबीसी, SC, ST या सर्व बहुजन समाजांना घेऊन 7 तारखेला औरंगाबाद येथे यात्रेचा समारोप आहे. माझा वडवणीमधल्या सर्व ओबीसी बांधवांना, SC ST बहुजन बांधवांना आव्हान आहे की त्या ठिकाणी या यात्रेमध्ये आपण पूर्ण ताकदीनिशी सामील व्हावं.
फार आहे. आरक्षण बचाव ही यात्रा आपल्या वडवणी गावामध्ये आली, आपण अत्यंत उत्साहाने स्वागत केलं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो. हा उत्साह आपण कायम टिकवून ठेवला पाहिजे आणि या उत्साहातूनच आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मला याची जाणीव आहे की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे, आणि त्यावरती वंचित बहुजन आघाडी शिवाय कदाचित राजकीय पक्षाने भूमिका घेतली तर गावामध्ये जे आज वातावरण आपल्याला दिसतंय ते कदाचित झालं नसतं. मी ज्या ज्या जिल्ह्यातून आलो त्या सर्व जिल्ह्यांमध्ये विकासाची चर्चा आहे का तर नाही. उद्याचे येणारे 5 वर्ष बाबा तुम्ही राज्य कसं करणार याच्यावरती चर्चा आहे का तर अजिबात नाही. गावामध्ये एकच चर्चा आहे की आमच्याकडे 2 गट पडतात, एक मराठा समाजाचा गट की जो जरांगे पाटलांना पाठिंबा देतो आणि दुसऱ्या बाजूस ओबीसीचा गट की जो मराठा समाजाला विरोध करतोय, अशी असणारी भूमिका.
हे दोन गट पडणं वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही, वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. पण हा वाद राजकीय वाद राहिला आणि राजकीय वादापर्यंतच राहिला पाहिजे एवढी माझी आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे. जे राजकीय पक्ष वक्तव्य करतात आहे, मी दुर्दैवाने म्हणेन की शरद पवार सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत. कशात सहभागी आहेत? तर हा राजकीय वाद राजकीय वाद न राहता तो सामाजिक वाद झाला. सामाजिक वाद झाला म्हणजे काय होतं? नुसते मतभेद राहत नाही, तर मतभेदाचं सामाजिक द्वेषामध्ये सुद्धा परिवर्तन होत जातं. मी ज्या ज्या आलो त्या त्या ठिकाणी मला जे सांगण्यात आलं ते मी इथे सांगतो की प्रचार असा केला जातो की अमुकाच्या दुकानावर जाऊ नका, प्रचार असा केलाय की अमुकाला तुम्ही भेटू नका, प्रचार असा अन्नावरतीच जाऊ नका, जेवणाळीवरतीच बसू नका. माझा आपलं सगळ्यांना आग्रह आहे की कृपा करून असं काही करू नका. मी आपल्याला एक साधा प्रश्न विचारतो, आरक्षण देणं हे तुमच्या हातामध्ये आहे का? नाही ना. आरक्षण देणं हे कोणाच्या हातामध्ये आहे? कोणाच्या हातामध्ये आहे? कोणाच्या हातामध्ये? सरकारच्या हातामध्ये. सरकारने घेतलेला निर्णय बरोबर कोर्टाकडे, मग आपल्या हातात काय? मतदान देण्याचा अधिकार आहे. मग तेवढंच मतदान आपण देऊ आणि आपली भाषा बोलू. तिला सामाजिककडे वळवणं गरजेचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो. आजची जी परिस्थिती आहे हीच परिस्थिती 1977 साली होती. आम्ही त्यावेळेस कॉलेजमध्ये होतो. आम्ही त्यावेळेस कॉलेजमधून बाहेर पडलो होतो असं म्हणा. इमर्जन्सीचा काळ होता. एक म्हणत होता काँग्रेसला मतदान देईन आणि एक म्हणत होता काँग्रेसच्या विरोधात मतदान देईन. तुडुंब युद्ध चालायचं. इलेक्शन झालं, काँग्रेस हारली. जे एकमेकांच्या विरोधात शिव्या घालत होते एकमेकांना घालून पाडून बोलत होते. इलेक्शन जमलं, आठवडाभर झाला, गळ्यात गळा घालून चहा प्यायला लागले, जेवायला लागले आणि एकत्र फिरायला लागले. का? तर त्यांचं राजकीय भांडण, त्यांचं सामाजिक भांडण. मतदान दिलं, त्यांनी बाजूनी दिलं, यांनी विरोधात दिलं, त्याचं काम संपलं. जो बहुमताचा निर्णय होता तो बहुमताचा निर्णय दोघांनी मान्य केला आणि त्याला सर्व मोकळं झालं. मी आपल्याला सुद्धा आवाहन करणार की राजकीय मतभेद हे राजकीय मतभेद राहील, ते सामाजिक मतभेद होता कामा. शासनाला आपण सांगितलं पाहिजे की आमचं जे आरक्षण आहे, ओबीसीचं आरक्षण आहे, या ओबीसीच्या आरक्षणामध्ये तुम्ही इतर कोणाचा समावेश करू नका, त्याला आमचा विरोध आहे. जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा असणारा विरोध आहे आणि तो राहणार. जरांगे पाटीलची मागणी मान्य करतोय, त्याला वेगळं ताट करून तुम्ही 10% काय 15% आरक्षण दिलं तरी आमचा विरोध नाही, तरी आमचा विरोध नाही. दोघांचे वेगवेगळे ताटं राहिली तर गुन्हा गोविंदाने त्या ठिकाणी आपण नांदू शकतो. पण दुर्दैवाने ते दुसरं ताट करायचं कसं, आरक्षणाचं दुसरं ताट करायचं कसं, याचा फॉर्म्युला ना NCP कडे आहे, म्हणजे शरद पवारांकडे आहे, ना इथे असणारा उद्धव ठाकरेंकडे आहे, ना इथले भारतीय जनता पक्ष आहेत बुद्धीचे ठेके. आणि म्हणून त्यांनी सोपा मार्ग सांगितला, तुम्हाला आरक्षण पाहिजे ना, मागा ओबीसी मध्ये, तुम्हाला पाहिजे ना, मागा अमुक ह्याच्यात. थोडी बुद्धी चालवली, चार चौघ शाने सुरती माणसं आहेत, त्या कसं करायचं हे ते 10 मिनिटामध्ये आपल्याला करायला लागतं. पण मी दुसरं कोणाला विचारायला गेलो, मी कमकुवत आहे, अरे तू अगोदरच कमकुवत आहेस हे कबूल, कोणाचं तरी डोकं वापरावं लागेल, ते विकत घ्यावं लागेल आणि त्याच्यातून चालवावं लागेल. हे कमकुवतपणा आपला बाहेर येऊ नये म्हणून तुम्हाला झगडतात आहेत, एवढी असणारी लक्षात. मला अनेक जण म्हणतात की तुम्ही का फॉर्म्युला सांगत नाही? मी म्हटलं पहिल्यांदा भांडण लक्षात घ्या. हे भांडण ओबीसीचं आणि माझं म्हणणं नाही.
हे गरीब मराठ्याचं आणि ओबीसीचं भांडण आहे का? तर अजिबात नाही. श्रीमंत मराठा, निजामी मराठा हा गरीब मराठ्याला हे भांडण आहे. मी इथला सगळे गरीब मराठ्याला विचारतो की गावामध्ये कधीतरी ओबीसीने तुला चॅलेंज केलं का? तुला कधीतरी आरेतुरेच्या भाषेमध्ये वापरली का? तर नाही. त्यांनी कधी आरेतुरेची भाषा वापरली नाही, त्यांनी कधी तुला असं चॅलेंज केलं नाही, मग तू ओबीसी माझा विरोधक का? हे भरवलं कोणी? तर श्रीमंत मराठा. श्रीमंत मराठे फार थोडे आहेत हे आपण लक्षात घ्या. इथले प्राध्यापक कोणी असेल तर त्यांनी हात वरती करावा, लाजायचं नाही, तुमच्याकडे एक जबाबदारी देणार आहे. प्राध्यापक आहे का कोणी एखादा? त्या का मी सांगितलं तर होईल. बडे सरांवरती एक जबाबदारी देतो. कुणबी मराठा उमेदवार उभे आलेले, ते एकमेकांचे नातेवाईक आहेत की नाही एवढं फक्त जनतेला सांगा, दुसरं काहीच करू नका. माझा सांगण्याचा मुद्दा हा की त्या चर्चेला मला ज्यावेळेस बोलवलं, मी त्यांना असताना म्हटलं बा जरांगे पाटील हे गरीब मराठ्याची लढाई लढतात आहेत, आपण त्याला मान्यता देऊ. हे श्रीमंत मराठे म्हणायला लागले हा तर आपला नुसतं बोट पकडत नाही, हा तर आपल्यालाच कवटाळतोय, मग याच्यापेक्षा यालाच किकआउट करा म्हणजे आपण शाबूत राहतो. मग त्या बोलणीतून आम्हालाच बाहेर काढलं. का बाहेर काढलं? तर आम्ही जे आहे ते गरीब मराठ्याला 2-4 तिकीट द्या हा आग्रह तिथे धरला असता. आणि या श्रीमंत मराठ्याला ह्याची जाणीव आहे की हा गरीब मराठा जो आज विवेचनेमध्ये आहे, तो जर स्थिर झाला तर ओबीसी आपल्याला चॅलेंज करणार नाही, तर हा गरीब मराठा आपल्याला चॅलेंज करेल आणि आपल्या खुर्चीवरती बसेल. आणि म्हणून त्यांनी असताना गरीब मराठ्याला उमेदवारी द्यायचीच नाही इथपर्यंत आहे. त्याच्या पुढे जाऊन केलेलं आहे की सोयीकी सुद्धा करायची नाही अशी असणारी परिस्थिती, सोयीकी सुद्धा करायची नाही मित्रो. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला चॅलेंज होऊ नये, आपल्याला चॅलेंज होऊ नये म्हणून आरक्षणाला आत्ता धोका नाही हे आपण लक्षात घ्या. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर धोका नाही हे आपण लक्षात घ्या. हा धोका विधानसभेच्या नंतर येईल आपण लक्षात घ्या. विधानसभेच्या नंतर येईल आणि तोही आपण जी मागणी मागतोय त्या माध्यमात त्या मागणीला अनुसरूनच येईल हे आपण लक्षात घ्या. आपण काय मागणी मागतोय? आपली मागणी अशी आहे की ओबीसीची जनगणना करा आणि त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे त्यांना आरक्षण द्या. ही मागणी आहे की नाही आपली? याच मागणीला विधानसभेनंतर शासन काय करेल? जर आपण सतर्क राहिलो नाही, आपण उद्या आमदार जिंकून आले नाही तर काय करेल? याच मागणीला धरेल की जात जनगणना झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक जोडेल की ही जात गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आरक्षणाला स्थगिती देण्यात आली. सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समिती यांच्यामधलं आरक्षण थांबलंय की चालू आहे? थांबलंय ना. मग उद्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा विधानसभेनंतर ठराव झाला ते होऊ शकतं, होऊ शकतं की होऊ शकत नाही? होऊ शकतं ना. म्हणजे काय झालं? सुंठी वाचून खोकला गेला. श्रीमंत मराठ्याच्या डोक्यावरती कोण बघायला मागते? श्रीमंत मराठ्याच्या डोक्यावरती बसायला कोण मागते? तर गरीब मराठा. बळी कोणाचा जाणार? ओबीसीचा जाणार. म्हणजे ओबीसीचं आरक्षण थांबलं तर गरीब मराठा आरक्षण मागू शकत नाही. म्हणून मी मगाशी म्हटलं सुंठी वाचून खोकला गेला. त्यांची सत्ता अबाधित, आपण बोंबलत बसणार अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना सतर्क राहणं हे महत्त्वाचं आहे. आपण धनगर म्हणून एकत्र येतो, माळी म्हणून एकत्र येतो, वंजारी समाज म्हणून एकत्र येतो, लिंगायत समाज म्हणून येतो. अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे त्याच्या निमित्ताने आपण असताना एकत्र येतो, सगळ्यांच्याच नावाने आपण एकत्र येतो. पण ही आपली एकटे एकट्याची ताकद आहे. ती एकटे एकट्याची ताकद असल्यामुळे ती तोडणं मोडणं शक्य होऊन जातं. काही वर्षापूर्वी धनगर समाजाने पंढरपूरला 5-6 लाखाच्या वरती मोर्चा घेतला. अटल बिहारी वाजपेयीला बोलवलं होतं आणि धनगर समाज मला त्यावेळेस म्हणतात, प्रकाशराव आम्हाला 2-3 जागा निश्चितपणे मिळतील. मी त्यावेळेस काहीच बोलत नव्हतो. तर ते मला म्हणत होते, तुम्हाला खुशी नाही का? म्हटलं फार मोठी खुशी झाली की 3 उमेदवार मिळणार आहेत म्हणून. ते म्हणते आम्हाला 3 मिळतील. होय म्हटलं, बीजेपीच्या कोटातून मी ऐकतो की बा 3 मिळतील म्हणून. आता त्याच्या आशेवरती मी का पाणी टाकू? म्हटलं 3 मिळतील. महाराष्ट्राच्या उमेदवाराची यादी जाहीर झाली, त्याच्यामध्ये 2 महिन्यात झाली, एकही धनगर समाजाचा उमेदवार नाही. तेच कार्यकर्ते म्हणाले, प्रकाशराव तुम्ही 3 म्हणाला होता. म्हटलं तुला खुश करण्यासाठी म्हटलं होतं 3, वास्तव्यामध्ये एकही देणार नाही याची मला माहिती आहे. ते म्हटले का? मी त्यांना म्हटलं तुम्ही धनगर समाज म्हणून एकत्र, ती धनगर समाजाची महाराष्ट्राची ताकद तुम्ही दाखवली, तेव्हा तुम्हाला एकट्याला मोडायला वेळ काय जातो, काहीच लागत नाही, उमेदवारी नाही दिली, संपली. पण मी त्याच वेळेस त्यांना म्हटलं होतं की त्या व्यासपीठावरती धनगर समाजाच्या व्यतिरिक्त माळी समाज असता, वंजारी असता, गोसावी असता, कैकाडी असता, मांगारुडी असता, चितरकटी तिथे असता, मसनजोगी असता, हे सगळे वेगवेगळे समाज असते तर तुम्हाला 3 तिकीट त्यांनी निश्चितपणे दिसली असती, कारण का तुम्ही मूठ बांधलेली असते. धनगर समाजाने पुढाकार घेऊन मूठ बांधलेली असेल आणि त्या मुठीची त्यांना असताना ताकदीची जाणीव आहे की बुक्का मारला तर आपल्याला पडेल, आणि म्हणून त्यांना तुम्हाला तोडणं शक्य आहे. मी आजही आपल्याला असताना विनंती करतोय, हे आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला मूठ बांधणं हे गरजेचं आहे. आपल्याला मूठ बांधणं गरजेचं आहे आणि आम्ही मूठ बांधलेली आहे हे दाखवणं त्याच्यापेक्षा महत्वाचं. आरक्षण बचाव याची असणारी यात्रा जी आहे ती 7 तारखेला ती 7 तारखेला औरंगाबादला जाहीर सभेमध्ये रूपांतर होते. जाहीर सभेमध्ये रूपांतर होते. आज राजकीय पक्ष अजिबात भूमिका घेत नाही. उलट जी काही भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे ती ओबीसीच्या विरोधातली भूमिका आहे, ही आपण सर्व लक्षात घ्या. त्यांनी भूमिका काय घेतली की मोदींकडे जा, पंतप्रधान मोदींकडे जा, टक्केवारी घेऊन या आणि मग आपण मराठ्यांना त्याच्यामध्ये समावेश करू. ओबीसी काय म्हणतोय की माझ्यामध्ये मराठा समाज नको, त्याचं वेगळं ताट सरकारला करायचं असेल तर करू द्या, पण तिला न येता तुम्ही टक्केवारी वाढवा आणि मग मराठ्यांना आपण ओबीसी मध्ये घेऊ. ही जी मागणी आहे ही दुर्दैवी मागणी असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून आपलं आंदोलन हे आपल्याला चालवावं लागेल, दुसरं तिसरं कुणी वाचायला येणार नाही, दुसरं तिसरं कुणीच वाचवायला येणार नाही. आपल्यालाच आपली ताकद उभी करावी लागेल. आणि आपल्याला आपली ताकद उभी करायची असेल तर आपण 7 तारखेला 7 ऑगस्ट ह्या दिवसाचं महत्त्व माहिती आहे का? जसं 26 जुलै हा महत्त्वाचा आहे, तो कशासाठी महत्त्वाचा आहे 26 जुलै? 26 जुलैला शाहू महाराजांनी पहिल्यांदा त्या राज्यामध्ये आरक्षण जाहीर केलं, पहिल्यांदा आरक्षण जाहीर केलं. आणि 7 ऑगस्टला बीपी सिंगाने मंडल कमिशन लागू केलं, हे आपण लक्षात घ्या. 7 ऑगस्टला मंडल कमिशन लागू केलं. आपल्याला यापुढे हमला होणार नाही म्हणून हा मंडल दिन आपण साजरा केला. साजरा करताना आपण असणारा ओबीसीचा आरक्षणाचा चेहरा आणि त्याच्याच बरोबर मी जसं म्हणालो की आम्ही मूठ बांधलेली आहे, आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे ओबीसीचे 17-18 प्रकार समाजात जे आहेत ते एकत्र आलेलो आहोत, एकत्र जाणार आहोत आणि एकत्र मतदान करणार आहोत. हे सांगण्यासाठी आपण औरंगाबादच्या या जाहीर सभेमध्ये निश्चित या, आपली ताकदही दाखवू आणि आरक्षणही वाचवू, एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो.
7 तारखेला सर्व ओबीसी बांधवांची वज्रमूठ संभाजीनगर औरंगाबाद येथे होणार आहे. आपण सर्वजण येणार का? जोरात आवाज येणार गेलाय. घरपरात एक माणूस निघाला पाहिजे. येणार का? ओबीसी एकजुटीच. ओबीसी समाजातर्फे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांचा सत्कार होत आहे. थोडं कार्यकर्त्यांनी थोडस अंगावर येऊन थोडं साईडला.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, ओबीसी बचाव यात्रेचा.
ओबीसी SC ST या सर्व बहुजन समाजांना घेऊन या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजनांची सत्ता आणण्यासाठी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांनी 26 तारखेपासून त्या ठिकाणी कोल्हापूर पासून ही यात्रा चालू केलेली आहे आणि 7 तारखेला औरंगाबाद येथे यात्रेचा समारोप आहे. माझा वडवणीमधल्या सर्व ओबीसी बांधवांना, SC ST बहुजन बांधवांना आव्हान आहे की त्या ठिकाणी या यात्रेमध्ये आपण पूर्ण ताकदीनिशी सामील व्हावं आणि या ओबीसीची सत्ता निर्माण करण्यासाठी श्रद्धेय श्री बाळासाहेब.